महाबोधी महाविहार मुक्त करा. जय भीम.
जय भीम, नमो बुद्धाय, जय सम्राट अशोक. मित्रांनो, भंते विनयचार्य यांची सुटका करण्यात आलेली आहे. तेवीस जुलै रोजी त्यांच्या सुटकेसाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन होणार होते. या आंदोलनामध्ये समस्त बौद्ध लोक आणि आंबेडकरवादी पॉलिटिकल पार्टी सहभाग घेणार होते. prakash ambedkar, सुजाता आंबेडकर, Chandrashekhar Azad यांची भीम आर्मी तसेच अन्य बौद्ध संघटना तसेच डॉक्टर vilas kharat आणि भिक्षू संघटना यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा दिला होता आणि ते देखील या आंदोलनामध्ये सहभाग घेणार होते. आणि त्या आंदोलनाच्या अगोदरच म्हणजेच तेवीस जुलै येण्या अगोदरच भंते विनयचार्य यांची सुटका करण्यात आलेली आहे. सरकार बौद्धांच्या एकतेपुढे, संघटनेपुढे घाबरलेले आहे, त्यांनी हार मानलेली आहे. जोपर्यंत आपण एकत्र येऊन संघटित शक्ती दाखवून संघर्ष करत नाही तोपर्यंत प्रतिक्रांतीवादी हार मानणार नाही, हे या घटनेतून समोर आलेले आहे. हे एक चांगलेच उदाहरण आहे हे समजण्यासाठी की आपल्या एकतेमुळे
कि महाबोधि महाविहार जिस पर बुद्धिस्टों का नियंत्रण नहीं है, वो आज़ाद भारत में आज भी अपने धर्मस्थल को अपना कहने का हक नहीं पाए। वो हक मिले उसकी लड़ाई को BodhGaya में पूरे देश ने एक साथ मिलकर, देश के सभी बहुजन समाज के लोगों ने साथ मिलकर आंदोलन में हिस्सा लिया, भाग लिया। और जैसे ही धीरे धीरे हमारा आंदोलन सफलता की ओर बढ़ता जा रहा था, तो अक्सर जो इतिहास में दोहराया गया है कि स्वार्थी लोग आंदोलन को खत्म करने के लिए किसी भी समझौते तक जा सकते हैं, और कुछ लोग इस मंशा में लगे हुए थे और उनको लगा कि इस मंशा को उनकी पूरा न होने में कुछ बाधा है। वो बाधा बनते कौन श्री राहुल विनाचार्य है, बहुजन समाज के जिम्मेदार लोग हैं, जिन्होंने कस्में खाई थी, संकल्प लिया था कि हम इस आंदोलन को पिछले की भांति इस बार ना तो खत्म होने देंगे ना बिकने देंगे।
भंते विनयचार्य यांची सुटका प्रशासनाला करावी लागलेली आहे. भंते विनयचार्य हे जेलमधून सुखरूप बाहेर पडलेले आहेत आणि आता महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन तीव्र गतीने पुढे जाणार आहे.
महाबोधी महाविहार प्रतिक्रांतीवादी ब्राह्मणवादी महंत लोकांच्या ताब्यात आहे आणि आपल्या समाजातील काही भिक्षू लोकांनी भंते विनयचार्य यांच्या विरोधात खोटी एफ आय आर दाखल करून त्यांना जेलमध्ये पाठवले होते. परंतु संघटित बौद्ध शक्तीच्या पाठिंब्यामुळे भंते विनयचार्य यांची सुखरूप सुटका झालेली आहे. जगभरामध्ये महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनासाठी पाठिंबा मिळत आहे. भंते विनयचार्य यांच्या सुटकेसाठी जगभरातून पाठिंबा मिळत होता आणि आज भंते विनयचार्य यांची सुटका झालेली आहे. आंदोलनाला यश प्राप्त झालेले आहे. आम्ही देखील आमच्या Buddha Samrat यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून भंते विनयचार्य यांच्या सुटकेची मागणी करत होतो. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या बाबतीत जनजागृत करण्याचे कार्य आम्ही Buddha Samrat यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सुरुवातीपासूनच करत आलेलो आहे. लोकांपर्यंत खरा इतिहास आणि खरी माहिती देण्याचे काम करत आलेलो आहे आणि म्हणूनच लेटेस्ट अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघा. महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन आता तीव्र गतीने पुढे जाणार आहे. भंते विनयचार्य जेलमधून सुखरूप बाहेर पडलेले आहेत आणि त्यांनी अशी माहिती दिलेली आहे की ते आता हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी सर्व शक्ती पणाला लावणार आहेत. विदेशातील बौद्ध लोकांच्या मदतीने, त्यांच्या सहकार्याने हे आंदोलन आता यशस्वीरित्या पार पाडले जाणार आहे. बहुजन समाजातील समस्त आंबेडकरवादी पत्रकार असो, भिक्षू संघटना असो आणि आंबेडकरवादी राजकीय पक्ष असो, या सर्वांच्या पाठिंब्यामुळेच भंते विनयचार्य यांची सुटका झालेली आहे. prakash ambedkar असो, Chandrashekhar Azad असो, डॉक्टर vilas kharat आणि अन्य बौद्ध संघटना यांनी जो एकोपा दाखवला त्यामुळे भंते विनयचार्य हे आता सुखरूप बाहेर पडलेले आहेत. मित्रांनो, महाबोधी महाविहार ब्राह्मणवादी लोकांच्या ताब्यात आहे. जगभरातून जो करोडो अरबो रुपयाचा निधी बौद्ध धर्माच्या प्रचारासाठी, सामाजिक कल्याणासाठी मिळत असतो, तो निधी वापरण्याचा देखील बौद्ध लोकांना अधिकार नाही. भंते विनयचार्य जेलमधून बाहेर आल्यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले, कशा पद्धतीने त्यांच्यावरती अन्याय अत्याचार करण्यात आला, थर्ड डिग्रीचा वापर करण्यात आला, नातेवाईकांना भेटण्याची देखील अनुमती देण्यात आली नव्हती, साखळदंडामध्ये त्यांना बांधण्यात आले होते, जे जेलमध्ये त्यांच्यावर अन्याय अत्याचार करण्यात आलेले आहेत, कोर्टामध्ये त्यांची सुनावणी झाली नाही, त्यांचा जामिनाचा अर्ज नामंजूर करण्यात आला. तीन चार महिने होऊन गेले तरी भंते विनयचार्य यांची सुटका करण्यात आली नव्हती. कोणताही गुन्हा नसताना देखील एखाद्या सराईत गुन्हेगारासारखी वागणूक त्यांना दिली जात होती. त्यांच्यावरती सुनावणी देखील केली जात नव्हती. या सर्व या बाबतीत त्यांनी पत्रकारांशी बोलताना माहिती दिलेली आहे. भंते विनयचार्य हे नेमके काय बोलले ते आपण आज या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत. मित्रांनो, भंते विनयचार्यसारखे प्रामाणिक बौद्ध भिक्षू यांची सध्या गरज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्या आदर्श भिक्षू संघाची स्वप्न बघितले होते तो आदर्श भिक्षू संघ म्हणजेच भंते विनयचार्य यांच्या मध्ये आपल्याला दिसत आहे. भंते विनयचार्य यांच्यासारखेच बौद्ध भिक्षूंची सध्या गरज आहे, तरच बाबासाहेब आंबेडकर यांचे धम्म मिशन पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. भंते विनयचार्य आदर्श बौद्ध भिक्षू आहेत म्हणूनच आकाश लामांच्या सहकार्याने त्यांना षडयंत्र करून जेलमध्ये पाठवले. आता ही वेळ आलेली आहे की प्रामाणिक व्यक्ती कोण आहे, प्रामाणिकपणे हे आंदोलन पुढे कोण नेत आहे हे आपण ओळखले पाहिजे आणि हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी आपण त्या व्यक्तीला पूर्णतः पाठिंबा दिला पाहिजे. महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी भंते विनयचार्य यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पुढे गेले पाहिजे. बौद्ध धर्माच्या प्रसार प्रचाराची जबाबदारी प्रत्येक बौद्ध नागरिकांची आहे. ही गोष्ट आपण प्रत्येकाने लक्षात ठेवली पाहिजे. विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर यांनी दिलेला बौद्ध धर्माचे तंतोतंत पालन करून महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करणे गरजेचे आहे. समस्त भारतातून बौद्ध लोकांनी एकत्र येऊन राष्ट्रव्यापी जन आंदोलन उभे करून महाबोधी महाविहारासाठी आंदोलन करणे गरजेचे आहे, एकत्र येणे गरजेचे आहे. महा महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन असो किंवा भंते विनयचार्यांच्या सुटकेसाठी समस्त आंबेडकरवादी लोक, बहुजन संघटना, भिक्षू संघटना एकत्र झाले, एक झाले आणि त्यांच्या एकोपामुळेच भंते विनयचार्य यांची यशस्वीरित्या सुटका करण्यात आलेली आहे. हाच एकोपा आपण महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी जर दाखवला तर भविष्यामध्ये महाबोधी महाविहार देखील मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही. हा विजय बाबासाहेबांनी लिहिलेला भारतीय संविधानाचा आहे, हा विजय बौद्ध संघटनेचा आहे, हा विजय आपला एकोपाचा आहे. आणि म्हणूनच हे संघटन पुढे चालू ठेवण्यासाठी आणि संघर्ष पुढे चालू ठेवण्यासाठी महाबोधी महाविहार मुक्त करण्यासाठी सर्वांनी भंते विनयचार्य यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पुढे नेले पाहिजे. भंते विनयचार्य यांची माहिती प्रस्थापित मीडियाने कधीही दिली नाही, परंतु जे बौद्ध यूट्यूबर आहेत त्यांनीच महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाची माहिती, भंते विनयचार्य यांच्या संदर्भातली माहिती लोकांपर्यंत आणण्याचे कार्य केले आहे. आम्ही देखील आमच्या चॅनलच्या माध्यमातून महाबोधी महाविहाराच्या संदर्भातल्या सर्वच्या सर्व लेटेस्ट अपडेट सुरुवातीपासून तुमच्या पुढे आणत आहोत. तसेच आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून विदेशातील बौद्ध लोकांशी संपर्क साधून या आंदोलनाला पाठिंबा मिळवून देण्यासाठी आम्ही प्रयत्न केलेले आहेत आणि आमच्या प्रयत्नाला यश देखील आलेले आहे. विदेशातील बौद्ध संघटनांनी आमचे संपर्क साधून या आंदोलनाला पूर्णतः पाठिंबा दिलेला आहे. तसेच आम्ही करत असलेल्या कार्याचे त्यांनी कौतुक देखील केलेली आहे. म्हणून आमच्या चॅनलवरील व्हिडिओज आपण जास्तीत जास्त संख्येने बघितले पाहिजे. जे बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करणारे आहेत त्यांचेच व्हिडिओज आपण बघितले पाहिजेत. परंतु आपल्या समाजातील बरेचसे जण बौद्ध धर्माचे व्हिडिओज पाहायला त्या लोकांना आवडत नाहीत. देवाधर्माचे व्हिडिओज पाहायला त्यांना वेळ आहे, परंतु बौद्ध धर्माचे व्हिडिओज पाहायला वेळ नाही. तर अशामुळेच बाबासाहेबांची धम्मशक्ती, धम्म चळवळ ही कुठेतरी कमकुवत होत चाललेली आहे. हे आंदोलन जर यशस्वीरित्या पूर्ण करायचे असेल आणि चळवळ यशस्वी करायची असेल महाबोधी महाविहार मुक्तीसाठी आणि बौद्ध धर्माच्या प्रसार प्रचारासाठी, भारतीय संविधानासाठी बौद्ध धर्मावरील व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघणे आपले परम कर्तव्य आहे. आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सम्राट अशोक यांच्या विचारांचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवर व्हिडिओ जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध धर्म प्रसार प्रचाराचं कार्य करा. हे न प्रेरणा देणं. बुद्धाय जय भीम, जय सम्राट अशोक.